आई शपथ. अन्वी. हॅलो, नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना सर्वात अगोदर श्री Swami Samarth. तर आज आहे आमच्या लग्नाचा वाढदिवस आणि सकाळीच मी एक पोस्टसुद्धा टाकलेली. त्या पोस्टखाली खूप साऱ्या ताईंनी आम्हाला छान छान अशा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल thank you so much. त्यांनासुद्धा रिप्लाय द्यायचं राहिलेलं आहे, पण म्हटलं अगोदर जे काही एडिटिंग आहे ते करून घ्यावं आणि व्हिडिओ अपलोड करून मग ताईंनी शुभेच्छा छान छान दिलेत, त्यांना रिप्लायसुद्धा द्यावं. तर चला व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात. नाही म्हटलं तर आता 12:30 का 11:30 झालेत, उलटं दिसते घड्याळामध्ये, त्यामुळे एवढं काय. आणि मी इथं व्हॉइस ओव्हर करते कारण बाहेरचा आवाज खूप येत होता. तर घरातलं वगैरे सर्व काम आवरून झाले. अजून प्लॅनिंग नाही कुठं जायचा काय, बघूया काय प्लॅन झाला तर नक्कीच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन. त्यासाठी नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर फायनली आम्ही बाहेर निघालेलो आहे आणि माझं म्हणणं होतं आपण छान अशा एखाद्या मंदिरात म्हणजे मिनी बालाजी, तिथंसुद्धा मी अजून एकदा पण गेले नाही. लग्नाला 6 वर्ष झाले, आता 7वं चालू होईल. आणि एक शिर्डी साईबाबाचं सुद्धा मंदिर आहे, तिथं जावं. पण घरीच आम्हाला लेट झाला. नाही म्हटलं हिचे पप्पा 4 वाजता घरी आले, आवरेपर्यंत 4:30 आणि तिथून मग पुढे Pune मध्ये तर ट्रॉफिक खूप असतं, त्यामुळे मग लेट झाला. मग हिचे पप्पा म्हटले नको, नंतर आपण तिकडे जाऊया. आणि खरं तर माझी आज इच्छा होती की अक्कलकोटला जायचं. 2-3 दिवस म्हणत होते मी ह्यांना आपण अक्कलकोटला जाऊया, सकाळ सकाळ लवकर पहाटे निघलं की संध्याकाळीपर्यंत येऊ, कारण Pune तून अक्कलकोट खूप मोठा प्रवास आहे. पण म्हटलं लवकर निघलं की येईल आपण एका दिवसात माघारी. पण तो पण प्लॅन हे झाला, कॅन्सल झाला. तर असो, स्वामींची इच्छा असेल तेव्हा नक्कीच आपण अक्कलकोटला जाईल.
ते ह्याचं पण करायचं का? ते पिकअप घेत नाही त्याचं, त्याला चेक करावं लागेल, टोटल बॉडी वगैरे क्लीन करावं लागेल सगळं. हां, आता काय होतंय? हो, आता काय होतंय? हां हां, ठीक आहे.
आणि दोन्ही पण प्लॅन कॅन्सल झाले. आणि मग इथं आम्ही आलतो ह्या मॉलला आणि हे मॉल खूप मोठं आहे, Phonics mall. एकदा पण मी अजून आले नव्हते आणि हिचे पप्पासुद्धा आले नव्हते. तर चला म्हटलं बघावं, कारण मला घेण्यापेक्षा आहे ना हे जे आपण कधी बघितलं नाही असं वेगळं काही बघायला खूप आवडतं. तर आम्ही ह्या मॉलमध्ये आलतो आणि खरंच खूप मोठं मॉल आहे. बऱ्याच ताईंनी पाहिलंसुद्धा असेल आणि मला तर काहीच समजत नव्हतं, कारण मी पहिल्यांदा एवढं मोठं मॉल बघितलेलं.
तर हे बघा, हे लिबाचं आहे ना शॉप शोरूम, ते मी ॲडमध्ये बघितलेलं आहे यूट्यूबमध्ये. बघा कधी कधी ॲडसुद्धा लागते तेव्हा बघितलेलं, पण आता हे प्रत्यक्ष बघते. खूप मोठं शोरूम आहे आणि खरंच किमतीसुद्धा खूप मोठ्या मोठ्या होत्या. त्यानंतर मग कपडे बघायला गेलो आणि ह्या कपडा हे टी शर्टची प्राईस किती असेल, 3000 होती आणि कपडासुद्धा एकदम छान होता, पण नको म्हटलं एवढ्या महागाईची घ्यायला, कारण शक्यतो असे कपडे मी जास्त वेअर करतच नाही, कुठं बाहेर वगैरे गेलं तरच, नाही तर कुर्ती वगैरे नेहमी तुम्ही व्हिडिओमध्ये तर बघत असाल, त्यामुळे म्हटलं नकोच. आणि नंतर मग पुढे बघत होतो आणि खरंच खूप छान छान कपडे होते, ड्रेस वन पीस खूप छान होते आणि प्राईससुद्धा खूप होती, पण क्वालिटी एक नंबर होती, अगदी सॉफ्ट कपडा आणि घालायलासुद्धा. आणि कसे बरेच जे असे कपडे वेअर करतात वन पीस वगैरे, त्यांच्यासाठी खरंच खूप छान कलेक्शन होतं. आणि मला आहे ना घेण्यापेक्षा हे बघायलाच खूप छान वाटत होतं, कारण मी असे कपडे किंवा असं शोरूम मोठमोठे आणि असं एवढं मोठं मॉल कधीच पाहिलं नव्हतं, त्यामुळे मी सगळे कपडे असे बघत होते किती प्राईज आहे.
इकडे आणि मी इकडे चल, पप्पा येतील आपल्याला शोधत बसते.
आणि आज गर्दी अशी काहीच नव्हती, नाहीतर ह्या मॉलमध्ये खूप गर्दी असते शनिवार रविवार, पण आज होता मंगळवार, त्यामुळे गर्दी काहीच नव्हती. आणि वन पीससुद्धा खूप छान छान होते. मला असा एक लॉंग वन पीस घ्यायचा होता, जे की आपण कधी बाहेर वगैरे गेलो तर घालाय होईल. आणि एक टॉप मला खूप आवडला असा लेगीजवरती वगैरे घालायला, आणि काहीतरी असा वेगळा होता युनिक स्टाईलमध्ये, तर ही आवडला. तर अन्वीला मी विचारत होती, अन्वी हा छान आहे का, आणि फ्रेश कलर होता त्यामुळे, आणि ह्याची प्राईससुद्धा अगदी कमी होती, 850 रुपये. त्यानंतर खूप फिरलो आणि खरंच किती चालतो हेच कळत नाही आपण शॉपिंगला आलं की, आणि तेव्हा आपला थकवा परत कंटाळा अजिबात येत नाही आणि भूकसुद्धा लागलेली, तर त्यामुळे म्हटलं चला आपण इथं स्टारबक्सची कॉफीसुद्धा टेस्ट करून बघावी. पहिल्यांदाच पित होते, खरंच कॉफीपेक्षा मला इथला केक खूप आवडला. आणि केकची प्राईस किती होती माहीत आहे का, 200 ते 250, आणि ह्या किमतीत आपल्याला मोठा केक येतो अर्धा किलो. तरीसुद्धा अन्वीचं चाललेलं मला तोच केक खायचा आहे आणि म्हटलं चला ट्राय पण करूया, कधी आपण असे केक वगैरे खाल्ले नाही तर टेस्ट करून बघूया कसे लागतात काय. आणि कधी कधी अशा नवीन गोष्टीसुद्धा ट्राय केल्या पाहिजेत, जेणेकरून आपल्याला टेस्ट वगैरे त्याची कळते.
आणि इथं आम्ही एक कॉफी, आणि कॉफी काय एवढी आम्हाला आवडली नाही कारण थोडीशी सपक होती, पण जास्त करून अशीच लोक पितात. आपल्याला कसं गोड वगैरे प्यायची सवय असते. पण हे काय केक एक नंबर होता बरं का, खरंच एवढं मन तृप्त झालं ना, असं वाटलं असा केक मी कधीच खाल्ला नव्हता. अन्वीला केक काय आवडलं नाही, तिने कॉफी फक्त पिले, पण आम्हा दोघांना केक एकदम असा म्हणजे खूप मस्त, त्याची टेस्ट मी अशी सांगू पण शकत नाही, एवढा छान लागला. आणि ह्याच केकवर आमची Anniversary सेलिब्रेट झाली, कारण नंतर मग खूप उशीर झाला. तुम्हाला पुढे कळेलच काय झालं काय नाही. सुरुवात खूप छान झाली पण शेवट मात्र खूप अवघड आणि भयंकर झाला, ते तुम्हाला पुढे मी व्हिडिओमध्ये सांगेलच, त्यासाठी प्लीज व्हिडिओ कंटिन्यू करा. तर त्यानंतर छोट्या छोट्या क्लिप्स घेतलेत, कारण ह्यांना मी म्हटलं व्हिडिओ शूट करा, तर ते म्हटले मला तेवढं काम ते सांगू नको, तुला काय घ्यायचं ते घे, पण व्हिडिओ शूट कर ना आणि मला व्हिडिओमध्ये घेऊ नको. तर एखाद्याला नाही आवडत, त्यामुळे मला जेवढं होईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न केला आणि तुमच्याबरोबर शेअर करण्याचा. तर आम्हाला जायचं होतं झुडिओमध्ये आणि हे झुडिओ आम्ही खूप शोधलं आणि खरंच झुडिओमध्ये आहे ना कपडेसुद्धा छान छान आहेत, आपल्याला जसे घालायचे तसे, आणि प्राईससुद्धा आपल्या बजेटमध्ये होते. त्यामुळे इथं मी एक दोन टी शर्ट, एक जीन्स घेतली आणि एक वन पीससुद्धा घेतला. तर मी पहिल्यांदा ट्राय करून बघितला, कारण काय कसं होतं आपण घेतो पण ह्याची साईज खरंच इथं वेगळी होती. मला एल साईज किंवा एक्सेल साईज बसते, पण मला इथल्या साईजमध्ये एम साईजमध्येच कपडे बसत होते. तर असं होतं साईजचं, त्यामुळे मी तिथंच ट्राय करून बघितले आणि जे काही घेतलं होतं ते मी बिल केलं इथं. आता काही नाही दाखवलं व्यवस्थित असं, मी घरी गेल्यानंतर काय काय घेतलं किंवा पुढच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच दाखवेन तुम्हाला. त्यानंतर मग आम्ही थिएटरकडे गेलतो. अन्वीला थिएटरमध्ये जायची खूप हौस होते, तिने अजून एकदा पण, आणि आम्हीसुद्धा लग्न झाल्यापासून एकदा पण असं पिक्चर वगैरे बघायला गेलो नव्हतं. आणि मला खरंच पिक्चर असे बघायला आवडत नाहीत, कारण 3-3 तास एका जागेवर मला नाही बसू वाटत. तरीसुद्धा अन्वीची इच्छा होती की तिला जायचे, कारण तिने पाहिलंच नव्हतं, फक्त मोबाईलमध्ये वगैरे असं असतं पॉपकॉर्न वगैरे खायला, त्यासाठी तिने हट्ट केलता. तर चला म्हटलं, आता टाईमसुद्धा होता, नाही म्हटलं तर 7:30 वाजलेत आणि शोसुद्धा चालू झालता, म्हणून आता इथं आम्ही तिकीटं काढलेली. पण मला खरंच बसायचा खूप कंटाळा आलता. मला अजून वाटायचं इथं फिरावं, बघावं काय नवीन वगैरे, असं नवीन नवीन बघायला खरंच खूप आवडतं. पण अन्वीचं चाललेलं मला पिक्चर बघायचं आहे. तिला म्हटलं ना अन्वी हे घे तुझ्यासाठी, ते घे, पण तिचं लक्ष अजिबात कपड्यांकडे किंवा अजून काही गोष्टींकडे अजिबात नव्हतं. नाहीतर कपडे तर तिला घ्यायला एवढे आवडतात, पण तिला बघायचा होता पिक्चर आणि आतमध्ये कसं असतं काय ते तिला पाहायचं होतं, त्यासाठी तिची खूप घाई चाललेली.
नऊचं असतं तर अजून आपण फिरलो असतो.
PVRचं गिफ्ट कार्ड असतात का?
ऑनलाईन का? असं नाही.
त्यानंतर शो चालू झाला आणि छान आहे बरं का पिक्चर, त्यामुळे खूप व्हायरलसुद्धा झाला आहे आणि खरंच तिकीटसुद्धा भेटत नाही, पण आज कसं आम्हाला भेटलं कारण सुट्टीचा दिवस नव्हता, त्यामुळे सीटसुद्धा रिकामी होते, त्यामुळे लगेच आम्हाला भेटलं आणि शोसुद्धा लगेच चालूसुद्धा झाला. पण नंतर काय झालं, ह्या पिक्चरच्या नादात आम्हाला खूप लेट झालं आणि नंतर तुम्हाला पुढे सांगेनच. तर लगेच आम्ही 5 मिनटं नाही झालं की लगेच मम्मी असं म्हणायला लागली की पप्पा मला पॉपकॉर्न खायचेत, तर मग तिच्यासाठी पॉपकॉर्न घ्यायला आले आणि खरंच पॉपकॉर्न तर एवढे महाग होते ना, आपल्या इथं 80-100 रुपयात येणारे पॉपकॉर्न इथं 200 ते 300 रुपयाला होते. पण असो, अन्वीची इच्छा होती. मला नंतर कळालं ही कशाला का म्हणत होती पिक्चर बघायला चला, पिक्चर बघायला चला, तर हे होतं तिचं <laughs> रिझन. त्यानंतर शोसुद्धा संपला आणि अन्वीला म्हटलं परत यायचं का पिक्चर बघायला, तर नको म्हटली, खूप वेळ लागतो. तिला काय वाटलं असेल 5-10 मिनटं किंवा आपल्याला जेव्हा जोपर्यंत बसायचं तोपर्यंत बसायचं आणि नंतर बाहेर यायचं. आणि तिला आम्ही विचारलं जायचं का बाहेर, तर हो म्हटले, पण ह्याचे पप्पा म्हटले बघूया, छान आहे पिक्चर. त्यासाठी आम्ही 3 ते 3.5 तास थांबलो. पण अन्वी म्हणत होती आता मी कधीच जाणार नाही थिएटरमध्ये पिक्चर बघायला. तर खूप सारा एन्जॉय केला आणि त्यानंतर एक खूप मोठी चूक झाली, ती म्हणजे आम्ही कोणत्या पार्किंगला गाडी लावली हेच आमच्या लक्षात नव्हतं आणि ते शोधायला आम्हाला नाही म्हटलं तर 11 ते 12 एक तास असा गेला आणि खरंच खूप आम्ही दमलेलो, काहीच कळत नव्हतं आणि त्यात लिफ्टसुद्धा बंद झालं होतं, त्यामुळे असं जिन्यानी पायी पायी जावं लागलं. खूप शोधली गाडी नंतर. आयुष्यपत अन्वी हां
लिफ्ट कुठे? इथून आतमध्ये आहे का?
कसं दिसतंय बघ झालं.
त्यानंतर मग आम्ही तिथं सेक्युरिटीला विचारलं, मग त्यांनी सांगितलं इथं इथं जावं, तिथं असेल तुमची गाडी. आणि खरंच पहिला हा अनुभव होता. मी तर खूप घाबरलेली, कारण माझ्यासोबत असंच पहिल्यांदा झालं होतं आणि खरंच खूप उशीर झाला होता, त्यामुळे सेक्युरिटीसुद्धा एवढे नव्हते तिथं. एक ठिकाणी दिसले, मग त्यांना आम्ही विचारलं पार्किंगमध्ये जायला फोर व्हीलरच्या कुठून आहे, मग त्यांनी सांगितलं इथून असं जावा. आणि मी असं ठरवलेलं आपण फिरून यायचं आणि छान असं कुठल्या तरी चांगल्या असं हॉटेलला जेवायचं, कारण खूप दिवस झालं असं हॉटेलला वगैरे जेवलो नव्हतं. पण अन्वीचं चाललेलं मला फिल्म बघायची, <laughs> फिल्म बघायची, पिक्चर बघायचं आहे, पण तिच्यामुळे खूप लेट झाला आणि आम्हाला गाडीसुद्धा सापडत नव्हती त्यामुळे. आणि पहिल्यांदा आम्ही त्या मॉलला गेलतो, त्यामुळे थोडंसं कन्फ्यूज झालो आणि एक चूक झाली ती कोणत्या फ्लोअरवर गाडी पार्क केली तेच आम्ही लक्षात ठेवलं नाही, तर असं झालं. मग नंतर सर्व हॉटेल वगैरे बंद झाली होती, कारण आम्हाला इथं 12:30 वाजलेल्या. मग इथं एक बंदच व्हायला लागलेलं. थोडक्यात आम्ही तिथं गेलो आणि घेतले बर्गर वगैरे घेतले आणि घरी यायला नाही म्हटलं तर आम्हाला 1 वाजली. त्यानंतर बर्गर <laughs> खाऊनच झोपलो, कारण दुसरं काही घ्यायचं म्हटलं तरी सर्व हॉटेल वगैरे बंद झालती. आणि असा गेला आमचा आजचा दिवस. खरंच मी तर खूप घाबरलेली, कारण सर्व बंद बंद होतं आणि कुठंच कोणच दिसत नव्हतं त्यामुळे. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.